नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी श्री मोहिते सर Shikuanande सोबत आज आपण इयत्ता 8वी विषय मराठी बातमी लेखन हा घटक या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत. बातमी लेखन कसे करावे, बातमी लेखनावरील कृती, नमुना बातमी लेखन हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये अभ्यासायला मिळेल. चला तर मग आपण बातमी लेखन हा घटक समजून घेऊया. सर्वप्रथम बातमी म्हणजे काय ते अभ्यासूया. एखादी घटना, प्रसंग किंवा समारंभ घडल्यानंतर ताबडतोब दिले जाणारे वृत्त म्हणजे बातमी होय. आता बातमी म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलेलं असेल आणि बातमी ही घडून गेलेल्या घटनांची असते आणि त्याचबरोबर घडणाऱ्या नियोजित कार्याची सुद्धा बातमी असते. आता दैनंदिन व्यवहारात घडणाऱ्या घटनांच्या बातम्या आपण वृत्तपत्र, टीव्ही, रेडिओ यांसारख्या माध्यमांतून वाचत व ऐकत असतो. आपण वर्तमानपत्रांशी निगडीत असतो. घरामध्ये जो टीव्ही असतो त्या टीव्हीवरती विविध प्रकारचे न्यूज चॅनेल्स वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या आपल्याला देण्याचं काम करत असतात. रेडिओवरून आपल्याला बातम्या ऐकायला मिळत असतात. अशा पद्धतीनं वृत्तपत्र, टीव्ही, रेडिओ आणि इतर सुद्धा अनेक माध्यमांमधून आपल्याला बातम्या वाचायला, ऐकायला, पाहायला मिळत असतात. त्यामुळे घडून गेलेल्या, घडत असलेल्या आणि घडणाऱ्या विविध घटनांविषयी आपल्याला सविस्तर माहिती बातमीच्या माध्यमातून मिळत असते. आणि त्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या काही घडून गेलेल्या गोष्टी असतील, घडत असलेल्या काही घडामोडी असतील किंवा पुढे घडणाऱ्या काही घटना असतील, याविषयीची आपल्याला सविस्तर माहिती जी आहे ती ह्या बातम्यांमधून मिळत असते. विद्यार्थी मित्र हो, बातमी लेखन म्हणजे काय तेही आपण जाणून घेऊया. पहा, काय घडलं, कधी घडले, कोठे घडले, कसे घडले, कोण कोण उपस्थित होते, या प्रश्नांची उत्तरं मिळतात ती बातमी. म्हणजे बातमीमध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली तरच ती बातमी जी असते ती परिपूर्ण होते. म्हणजे काय घडलं हे बातमीमध्ये यायला हवं, कधी घडलं हे बातमीमध्ये यायला हवं, कोठे घडले म्हणजे स्थळ त्या बातमीचं तिथं यायला हवं, कसे घडले ती बातमी सविस्तर आपण त्या ठिकाणी सांगायला हवी आणि या प्रसंगी कोण कोण उपस्थित होतं हे सुद्धा आपल्याला तिथं द्यावं लागेल. आणि अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी ज्याच्यामध्ये येतात त्याला आपण त्या ठिकाणी बातमी असं म्हणतो. आता बातमी लेखनाचं महत्त्व नेमकं काय आहे तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की सध्याचं युग हे माहितीचं युग आहे. तंत्रज्ञान, प्रसारमाध्यमं यांच्यामुळं जग अधिक जवळ आलेलं आहे. जगभरातील घटना अचूक माहितीसह वर्तमानपत्र, आकाशवाणी, दूरदर्शन यांच्याद्वारे घर बसल्या आपल्याला आता अचूक त्या ठिकाणी मिळत असते. स्थानिक घडामोडींपासून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय बातम्या सुद्धा आपल्याला घर बसल्या आता कळतात. केवळ देशपातळीवरच्याच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात कुठे काय घडलेलं आहे हे सुद्धा आपल्याला बातम्यांमधून आता सहजपणाने कळतं. आता बातमीचं प्रमुख उद्देश काय असतात, हेतू काय असतो, तर माहिती देणं हा एक बातमीचा उद्देश असतो, ज्ञान देणं हा सुद्धा बातमीचा उद्देश असतो, समाज प्रबोधन करणं हा बातमीचा उद्देश असतो, परिस्थितीची जाणीव करून देणं हा सुद्धा बातमीचा प्रमुख उद्देश जो आहे असलेला आपल्याला दिसून येतो. आता हे जे काही बातमी लेखन आहे तर त्याचा आपण नेमका अर्थ जाणून घेऊया की बातमी म्हणजे काय. तर अर्थातच त्या ठिकाणी बात आणि मी ह्या दोन शब्दांपासून बातमी हा शब्द तयार झालेला आहे. आणि बातमी म्हणजेच अशी गोष्ट ज्यात मी नाही, म्हणजेच काय तर बातमी लेखनात जसे घडले तसे यथातथ्य वर्णन करायला हवं. म्हणजेच आपण त्या ठिकाणी बातमी ही तटस्थपणे लिहिली पाहिजे. त्याच्यामध्ये स्वतःपेक्षा सुद्धा किंवा स्वतःच्या मतापेक्षा जे घडलेलं आहे, जी वस्तुस्थिती आहे तीच आपण नेमकेपणानं मांडू शकलो पाहिजे. आता बातमी लेखनासाठी आवश्यक गुण कोणते आहेत की आपल्याला जर बातमी लेखन करायचं असेल तर आपण सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे की बातमी लेखनासाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते. एक म्हणजे लेखन कौशल्य गरजेचं आहे, भाषेची आपल्याला उत्तम जाण असायला पाहिजे, व्याकरणाची जाण आपल्याला असायला पाहिजे, शुद्ध लेखन आपल्याला जमलं पाहिजे, सोपी सुटसुटीत वाक्यरचना बातमीमध्ये असली पाहिजे आणि चौफेर वाचन आपलं असलं पाहिजे की जेणेकरून आपण आपली बातमी अतिशय चांगल्या प्रकारे मांडू शकतो. म्हणजे या गोष्टी आपल्याजवळ असल्या तर आपण सुद्धा चांगल्या अशा बातम्या ज्या असतील तर त्या तयार करू शकतो आणि त्या वर्तमानपत्रांना सुद्धा आपण देऊ शकतो किंवा या क्षेत्रामध्ये करिअर करू शकतो. आता बातमी तयार करण्याचे निकष काय आहेत तर शीर्षक, की जे हेडिंग असतं बातमीचं त्यालाच आपण मथळा असं म्हणतो. तर हे जे शीर्षक आहे हा संपूर्ण बातमीचा किंवा घटनेचा आरसा असतो, कारण आपण पहिल्यांदा हेडिंग वाचतो, आपण पहिल्यांदा मथळा वाचतो, शीर्षक वाचतो आणि त्यावरून बातमीमध्ये काय आहे याचा एक अंदाज घेत असतो आणि हा संपूर्ण बातमीचा किंवा घटनेचा आरसा असतो शीर्षक, आणि म्हणून शीर्षक हे त्या पद्धतीचं आपण द्यायला हवं. दिनांक, स्थळ, कालावधी, संबंधित व्यक्ती यांचा अचूक उल्लेख जो आहे तो सुद्धा या बातमीमध्ये असायला पाहिजे. घटना घडून गेल्यानंतर बातमी लेखन होत असल्यामुळे बातमी नेहमी भूतकाळातच लिहिली जावी आणि बातमीचं लेखन हे अर्थातच त्या ठिकाणी घडून गेलेली असल्यामुळं ती भूतकाळातच त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित असतं. स्वतःच्या मनाची कोणतीही बाब त्याच्यामध्ये समाविष्ट करू नये, कारण स्वतःला याच्यामध्ये महत्त्व नसतं, तर जे घडलेलं आहे तेच आपल्याला त्या ठिकाणी तटस्थपणे लिहायचं असतं. जनक्षोभ वाढेल म्हणजे लोकांच्या भावना ज्या असतील तर त्या कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या लोकांच्या भावना भडकणार नाहीत याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. कुणाच्याही भावना दुखावल्या जातील अशी वाक्य असतील किंवा शब्द असतील तर बातमीत नसावेत, अशा प्रकारचे काही संकेत आहेत आणि त्या संकेतांचं पालन हे बातमी तयार करत असताना आपण केलं पाहिजे. बातमी लिहिताना प्रथम महत्त्वाचा मुद्दा नमूद करून त्यानंतर त्याचा तपशील जो आहे तो आपण द्यायचा आहे. आता बातमीची विविध क्षेत्र आपल्याला माहिती आहेत की सांस्कृतिक कार्यक्रमाशी संबंधित बातम्या असतात, क्रीडा क्षेत्राशी, कृषी क्षेत्र असेल, शैक्षणिक असेल, सामाजिक, वैज्ञानिक, दैनंदिन घटना, अशा प्रकारे विविध हे विविध प्रकारच्या ज्या बातम्या आहेत तर त्या असतात आणि या प्रत्येक विषयातल्या बातम्या आपण त्या ठिकाणी लिहू शकतो. आणि आपण वर्तमानपत्रांमध्ये बघितलं तर या सगळ्या प्रकारच्या बातम्या वर्तमानपत्रामध्ये आपल्याला वाचायला मिळतात. आता आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये खालील बातमी वाचून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा असं एक आपल्याला इथे एक बातमी दिलेली आहे. आणि जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उतरवली या शाळेत कला शिबिराचा समारोप संपन्न. आणि तो विषय दिलेला आहे की जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उतरवली या शाळेमध्ये कला शिबिर होतं आणि त्या कला शिबिराचा समारोप जो आहे तर तो संपन्न झालेला आहे, पार पडलेला आहे. आता त्याची ही बातमी आता कशी लिहिलेली आहे पहा. इथं दिनांक लिहिलेला आहे सुरुवातीला दिनांक 20 डिसेंबर. लोकप्रतिभा नावाचं हे वर्तमानपत्र आहे आणि अर्थातच इथं शीर्षक मथळा काय दिलेला आहे की चित्रकला शिबिराचा समारोप. जो विषय आहे त्या विषयानुसार चित्रकला शिबिराचा समारोप असा मथळा दिलेला आहे, शीर्षक दिलेलं आहे. आता इथे स्थळ दिलेलं आहे उतरवली, तालुका भोर. आणि भोर तालुका जो आहे तर त्या भोर तालुक्यातील उतरवली नावाचं गाव आहे आणि तिथं ह्या चित्रकला शिबिराचा समारोप घडलेला आहे. आता सविस्तर बातमी पाहूया. उतरवली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 10 दिवसांचे चित्रकला शिबिर नुकतेच संपन्न झाले. 19 डिसेंबर रोजी दुपारी 4 ते 6 या वेळात शिबिराचा समारोप समारंभ साजरा झाला. या शिबिराची सांगता प्रसिद्ध चित्रकार श्री अविनाश शिवतरे यांच्या सप्रात्यक्षिक मनोगताने करण्यात आली. आपल्या जीवनातील कलेचं महत्त्व सांगताना प्रत्येकाने कोणती ना कोणती कला शिकणे आवश्यक आहे हा विचार त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. समारंभाचे अध्यक्षस्थान प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री सदाशिव शिंदे यांनी भूषवले. कला शिक्षिका श्रीमती सुनीता सोमन यांनी प्रमुख पाहुणे व उपस्थितांचे आभार मानले. या निमित्ताने सर्व 25 शिबिरार्थींच्या चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आले होते. त्याला रसिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. अशा पद्धतीनं ही जी बातमी आहे तर ती बातमी आपल्या पाठ्यपुस्तकात दिलेली आहे आणि त्या बातमीचं आपण वाचन केलेलं आहे. ही बातमी आपण समजावून घेतलेली आहे. आता विद्यार्थी मित्र हो, इथे आपल्याला या बातमीवर आधारित काही प्रश्न सुद्धा विचारलेले आहेत. जेव्हा बातमी आपण चांगल्या प्रकारे वाचतो, समजून घेतो, तेव्हा त्यावर विचारलेल्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं, प्रश्नाचं उत्तर आपल्याला नक्की त्या ठिकाणी लिहिता येईल. इथं पहिली कृती आपल्याला दिलेली आहे कोण ते लिहा आणि अकृती आहे की समारंभाचे प्रमुख पाहुणे. तर या समारंभाचे प्रमुख पाहुणे कोण आहेत तर चित्रकार श्री अविनाश शिवतरे आणि यांच्याच ही शिबिराची सांगता जी आहे, चित्रकला शिबिराची सांगता, तर ती चित्रकार श्री अविनाश शिवतरे यांच्या सप्रात्यक्षिक मनोगताने करण्यात आली. म्हणजे समारंभासाठी प्रमुख पाहुणे जे आहेत ते चित्रकार श्री अविनाश शिवतरे हे होते. समारंभाचे अध्यक्षस्थान कोणी भूषवलेलं होतं तर समारंभाचे अध्यक्षस्थान प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री सदाशिव शिंदे यांनी भूषवले आणि म्हणून समारंभाचे अध्यक्ष अर्थातच इथे चित्रकाराऐवजी मुख्याध्यापक श्री सदाशिव शिंदे असं आपण त्या ठिकाणी लिहायचं आहे.
हे आहे चित्रकला प्रदर्शनास प्रतिसाद देणारे. तर शेवटी ओळ आहे पहा, त्याला रसिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. म्हणजेच त्या ठिकाणी रसिक जे आहेत तर त्यांनी या चित्रपटाला प्रतिसाद दिलेला आहे, या शिबिराला प्रतिसाद दिलेला आहे, चित्रकला शिबिराला. आता पुढची कृती आहे चौकट पूर्ण करा आणि त्याच्यामध्ये अच दिलेला आहे शिबिरार्थींची संख्या. आपण बातमीमध्ये जर बघितलं तर सर्व 25 शिबिरार्थींच्या चित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. याचा अर्थ शिबिरार्थींची संख्या ही किती होती, 25 होती. शिबिरार्थींनी शिबिरात शिकलेली कला, अर्थातच त्यांनी चित्रकला ही शिकलेली आहे, कारण चित्रकला शिबिरच ते होतं. शिबिराचं ठिकाण कुठे आहे तर उतरवली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, आणि म्हणून इथे शिबिराचे ठिकाण उतरवली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. शिबिर सुरू झाले ती तारीख, अर्थातच इथं कालावधी दिलेला आहे की 19 डिसेंबर रोजी दुपारी 4 ते 6, आणि इथे आपण शिबिराची तारीख म्हटलं तर 10 डिसेंबरला हे जी काही शिबिर आहे तर ते सुरू झालेलं आहे. कारण समारोप समारंभ जर 19 डिसेंबरला असेल तर अर्थातच त्या ठिकाणी 10 डिसेंबर हा शिबिर सुरू झाल्याची तारीख जी आहे तर ती येते. आता विद्यार्थी मित्र हो, वरील बातमीमध्ये ज्या ज्या गोष्टींविषयी माहिती दिलेली आहे ते घटक लिहा असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता कोणत्या कोणत्या गोष्टींची माहिती दिलेली आहे पहा. चित्रकला शिबिराची माहिती दिलेली आहे. शिबिर समारोप समारंभ जो आहे तर तो आपल्याला इथं त्याची माहिती आपल्याला मिळते. पाहुण्यांचं मनोगत जे आहे ते सुद्धा आपल्याला इथं वाचायला मिळतं. अध्यक्षस्थान जे आहे ते कोणी भूषवलेलं आहे तेही लक्षात येतं आणि आभार प्रदर्शन सुद्धा या कार्यक्रमाचं कोणी केलेलं आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. आणि अशा पद्धतीनं ही जी काय बातमी आहे तर ती बातमी आपण समजून घेतलेली आहे आणि या बातमीवरच्या कृती ज्या आहेत त्या सुद्धा पूर्ण केलेल्या आहेत. आता विद्यार्थी मित्र हो, आपण इथे काही नमुना बातमी लेखन जे आहे तर ते पाहूया आणि यावरून तुम्हाला बातम्यांचं लेखन कसं करायचं हे सुद्धा लक्षात येईल. पहा, इथे नवमहाराष्ट्र विद्यालयात जागतिक विज्ञान दिन संपन्न, ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांची प्रमुख उपस्थिती अशी मी बातमी इथं तयार केलेली आहे. आता पहा, इथं बातमी आपण कशी लिहायची आहे. विमाननगर वसई, दिनांक 29. महात्मा शिक्षण प्रसारक मंडळ वसई संचालित नवमहाराष्ट्र विद्यालय विमाननगर या प्रशालेत जागतिक विज्ञान दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यासाठी प्रमुख व्याख्याते म्हणून ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर उपस्थित होते. विज्ञानाच्या क्षेत्रात विद्यार्थ्यांना संशोधनाच्या अनेक संधी उपलब्ध असून यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे असे मत डॉक्टर जयंत नारळीकर यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थाध्यक्ष मान्य रत्नाकर जाधव होते. नवमहाराष्ट्र विद्यालयाच्या डॉक्टर होमी भाभा सभागृहात दिनांक 28 फेब्रुवारी 2020 रोजी सकाळी 11 वाजता जागतिक विज्ञान दिन सोहळा विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या निमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांसाठी विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. विज्ञान प्रश्नमंजुषा घेण्यात आली. यामध्येही विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.
इयत्ता 9वीतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विज्ञान नाटिकेचे सर्वांनी कौतुक केले. विज्ञानविषयक पुस्तकांचे प्रदर्शनही भरविण्यात आले होते. या प्रदर्शनातून मराठीतील विज्ञानविषयक पुस्तकांचे दालन किती समृद्ध आहे याची जाणीव सर्वांना झाली. डॉक्टर जयंत नारळीकर यांचे व्याख्यान या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरले. विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्याबरोबरच अनेक विज्ञानप्रेमी नागरिकही या व्याख्यानासाठी आवर्जून उपस्थित होते. आपल्या ओघवत्या व अभ्यासपूर्ण शैलीत सर्व श्रोत्यांची मने डॉक्टर नारळीकरांनी जिंकली. श्रोत्यांच्या विविध प्रश्नांना उत्तरे देत त्यांनी उपस्थितांशी दिलखुलास संवाद साधला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील शिक्षक श्री सुरज शिंदे यांनी केले, तर आभार शिक्षिका सौ माळी यांनी मानले. पसायदानाने कार्यक्रमाची यशस्वी सांगता झाली. अशा पद्धतीनं आपण या बातमीचं लेखन जे आहे तर ते करू शकतो. आता कोरोना काळात मोबाईल चालवतोय शाळा अशी एक बातमी जी आहे ते आपण इथे आता तयार करतो आहोत. आता विद्यार्थी मित्र, इथं जे शीर्षक दिलेलं आहे ते म्हणजे कोरोना काळात मोबाईल चालवतोय शाळा. आता आपण या बातमीचं लेखन कसं करायचं ते पाहूया. सातारा, दिनांक 28 जून. कोरोनामुळे संपूर्ण देशात लॉकडाऊन सुरू आहे, त्यामुळे शाळाही बंद आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांपुढे मोठे संकट उभे राहिले आहे. सरकारने शाळा सुरू केली असल्या तरी ऑनलाईन शाळा बंद केली असल्या तरी ऑनलाईन शिक्षण सुरू ठेवण्याचे शाळांना आदेश दिले आहेत. शाळांनीही त्याबाबतचे नियोजन करून ऑनलाईन वर्ग सुरू केले आहेत. ज्या मोबाईलला शाळांमध्ये बंदी घातली होती तोच मोबाईल आता शाळा चालवत असल्याचे चित्र दिसत आहे. मात्र काही ठिकाणी मोबाईल नेटवर्कची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे विद्यार्थी व शिक्षकांपुढे अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. शिक्षण सुरू झाल्यामुळे विद्यार्थी व पालकांना दिलासा मिळाला असला तरी अनेक समस्यांचा सामनाही करावा लागत आहे. अनेक पालकांची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे ते आपल्या पाल्यांना स्मार्टफोन घेऊन देऊ शकत नाहीत. ग्रामीण भागात नेटवर्क नसल्यामुळे ऑनलाईन वर्ग घेणे शक्य होत नसल्याचे शिक्षकांचे म्हणणे आहे. तर अनेक विद्यार्थ्यांना आपल्या शंकांचं समाधान करून घेणे शक्य होत नाही. मोबाईलचा उपयोग शिक्षणाशिवाय इतर कारणांसाठीही होत असल्याचं पालकांच्या लक्षात येत असल्यामुळे याचीही पालकांना चिंता लागली आहे. सततच्या मोबाईल वापरामुळे डोळ्यांवर ताण येत असल्याचे लक्षात येत आहे. अजूनही शाळा कधी सुरू होतील हे सांगता येत नसल्यामुळे सर्व वर्गांचा अभ्यासक्रम ऑनलाईनवरच पूर्ण करावा लागणार असल्याचं मत अनेक शिक्षकांनी व्यक्त केले आहे. कोरोनामुळे निर्माण झालेल्या अभूतपूर्व परिस्थितीवर मात करून शिक्षण सुरू ठेवण्याचे मोठे आव्हान सरकारला पार पाडावे लागणार आहे. विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला निश्चितपणानं हा बातमीलेखन घटक जो आहे तर तो समजलेला असेल. याच प्रकारचे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनेल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. धन्यवाद.